छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील चौकावाडी येथे पाणी असून नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. गावातील काही धनदांडग्यांनी तलावाचा तलावात मोटरी टाकून पाण्याचा बेसुमार असा उपसा सुरू केल्यामुळं चौकावाडी येथे पिण्याचा पाण्याचा प्रश्न आता गंभीर होत चालला आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की छत्रपती संभाजीनगर जळगाव रोडवरील चौका गावापासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर चौकावाडी म्हणून मोठी वस्ती आहे. चौका ग्रुप ग्रामपंचायतमध्ये या वस्तीवर दोन ग्रामपंचायत सदस्य आहे. सदरील वस्ती आसपासचा परिसर हा वनविभागाचा असून वनविभागाच्या परिसरात एक पाझर तलाव आहे. या पाझर तलावात वन्य प्राण्यांना तसंच परिसरातील नागरिकांना तलावातील पाण्याचा उपयोग होतो. याच तलावाच्या शेजारी चौका ग्रामपंचायतने विहीर खोदून चौकावाडी ग्रामस्थांना या पाण्याचा उपा उपयोग होतो. परंतु यावर्षी सर्व ठिकाणी पाण्याची समस्या निर्माण झाली आहे. परंतु तलावात थोडंफार पाणी असल्यामुळं या पाण्याचा उपयोग जनावरांना तसंच नागरिकांना होऊ लागतो. परंतु या परिस्थितीतील काही धनदांडग्यांनी जनावरांचा तसेच नागरिकांचा कोणताही विचार न करता सदरील पाण्याचा वापर आपल्या शेतीसाठी करत असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. त्या सदरील पाणी चोरी करत असताना जागोजागी असुरक्षित वायर पसरलेली असून रात्री अपरात्री या परिसरात वन्य प्राणी पाणी पिण्यासाठी येतात, त्यांचा जीव जीवाला धोका होऊ शकतो. असं असताना सुद्धा स्वतः ग्रामपंचायत या गंभीर बाबीकडे लक्ष देत नसून महावितरणाचे कर्मचारी सुद्धा या गोष्टीची दखल घेत नाही. त्यातच वनविभागाच्या जागेवरून अनेक नागरिकांनी पाईप टाकले असून वनविभाग या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. ग्रामस्थांशी चर्चा केली असता पाण्याअभावी आम्हाला आमची जनावरे विकावी लागेल असं चित्र निर्माण झालं असून जर हे अनधिकृत पाणी तलावात राहिले तर आणखी काही दिवस जनावरांचा पिण्याचा प्रश्न मिटू शकतो. परंतु सदरील गंभीर विषयाकडे कोणाला लक्षच द्यायचं वेळ नसल्यानं आमचा पाण्याचा प्रश्न गंभीर होऊ शकतो. Nandkumar Hapat, A I news, Phulambri.